हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
तर हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्य ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारची पूजन झालं, त्यानंतर उंबरठा लेपण केलं आणि त्यानंतर मग वाचन जे काय असतं ते केलं. तर बघा आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांना छानपैकी येलो कलरचा ड्रेस घातला आहे आणि जो येलो कलरचा ड्रेस आहे त्याला ऑरेंज कलरची लेस आहे आणि त्यालाच तो टोप इतका छान उठून दिसतं की खूपच छान वाटतं. आणि जेव्हा आपण उंबरठा लेपण करतो, उंबरठ्याजवळ दिवा लावतो, रांगोळी काढतो, तर वेगळ्या प्रकारची एक प्रसन्नता आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवते. उंबरठा लेपण का करतो आणि कसं करायचं याचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, डिटेल्समध्ये त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि सकाळची सुरुवात ही बघा, कबुतरांना थोडे चपाती घातली तर ते लगेच आले आणि ते छान असे चपाती खात होते. म्हणजे त्यांना लगेच दिसतं की कुठे काय टाकलेलं आहे अन्न आणि लगेच ते म्हणजे पळत येतात आणि मस्त छान अशी दिवसाची सुरुवात झाली. आणि त्यानंतर म्हटलं चला नाश्ता करू. तर आपण नेहमी बघा टोस्ट, खारी ह्या गोष्टी खातो किंवा उपीट, पोहे, मग कधी कधी वेळ नसतो, मग आपण जेव्हा चपात्या बनवतो तेव्हा आपण हा पराठा बनवू शकतो. जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा टाका मीठ यामध्ये, किंवा तुम्ही जर चपातीमध्ये मीठ घालत नसाल तर सेपरेट जेव्हा तुम्ही एका चपाती बनवता त्यामध्ये मीठ घालून हा छान चपाती बनवून घ्यायची आणि याला आहे ना तूप, म्हणजे तूप लावून शेकायचं. तूप लावून जर शेकलं ना तर ह्याची जी टेस्ट आहे, म्हणजे जेव्हा आपण चहामध्ये हा पराठा खातो त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर असा हा सकाळी मॉर्निंगचा नाश्ता अगदी हेल्दी नाश्ता म्हणू शकतो आपण, कारण चपाती आणि देशी तूप. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत एक रेसिपीसुद्धा शेअर करूया. तर खोबऱ्याचे लाडू, म्हणजे ओल्या खोबऱ्याचे, ओला नारळ त्याच्या खोबऱ्याचे लाडूची रेसिपी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण बघा खूप वेळेस काय होतं की पूजेमध्ये नारळ जे मिळतं किंवा आपण एखादी पूजा केली तर ब्राह्मण आपल्याला जे नारळ देतो ओटीमध्ये वगैरे म्हणा की, मग ते सांगतात की ह्याचा प्रसाद आहे ना तुम्ही घरच्यांनीच खायचा, बाहेरच्यांनी खायचा नाही. मग त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की एवढं नारळ खाता येईल का? मग त्यापेक्षा ना आपण ऑप्शन म्हणून आपण नाही ना खोबऱ्याचे लाडू किंवा खोबऱ्याची बर्फी ही बनवू शकतो. मग तसंच मी माझ्याकडे नारळ होतं.
तर मग त्याचं म्हटलं काय करायचं, तर मग मी या पद्धतीने त्याचे लाडू बनवते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करूया. मी सुरुवातीला काय केलं, खोबऱ्याचे काप केले छान पद्धतीने आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. बघा, बारीक करताना ना जाडसर नका ठेवू, जाडसर जर ठेवलं तर लाडू हे बांधले जात नाहीत आणि ते सुट्टे सुट्टे ते रवणे ना खूप सुट्टं सुट्टं होतं आणि त्याचे लाडू किंवा बर्फीही जमत नाही. तर जेव्हाही तुम्ही मिश्रण बारीक कराल ना तेव्हा ते जरा म्हणजे चांगलं बारीक करा, जास्त बारीक करा, जेणेकरून ते एकजीव होतं आणि छान लाडू बांधले जातात त्याच्याने. आणि मी हे सर्व जे खोबरं आहे ते मी एका पॅनमध्ये तूप घातलं आणि पॅन गरम होऊ दिला, त्यात तूप घातलं आणि त्यामध्ये छान भाजून घेणार आहे. तर तुपाने छान टेस्ट तर लागतेच, कारण अर्थात आपण देशी तूप वापरत असतो आणि त्याच्याने टेस्ट तर लागतेच, पण ते लाडू खूप छान पद्धतीने बांधले जातात. तर ह्या पद्धतीने बघा छान आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हाही तुम्ही हे नॉनस्टिक पॅन वगैरे वापरत असाल तर तेव्हा ही काळजी घ्यायची की आपण जेव्हाही हे नॉनस्टिक भांडे वापरतो तेव्हाही जे काय स्टीलचे चमचे किंवा ते त्याचा वापर न करता लाकडी सराट्याचा, कोणी कोणी उलतानं म्हणतात याला, तर त्याचा वापर करायचा, जेणेकरून तुमचे जे भांडं आहे ते खूप जास्त वेळ टिकतं. त्यानंतर मी यामध्ये काजू बदामची पेस्ट म्हणते, सॉरी, मी काजू बदामची भुकटी करून घेतली. मी बारीक केले, म्हणजे काप न करता मी त्यालाही बारीक छान बारीक केलं. तुम्ही कापसुद्धा टाकू शकतात, आपल्या आपल्या चॉईसनुसार आहे. तर तुम्हाला जर काप करायचे आहे तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने त्याचे काजू बदामचे काप करा. आणि बघा एका नारळासाठी साधारणतः अर्धी वाटीच्या थोडं वरती एवढी साखर मी यामध्ये घातली. तर गोड हे सुद्धा तुमच्या चॉईसप्रमाणे, घरातील लोकं कशी किती गोड खातात, तुम्ही किती गोड खातात ह्याच्यावरती तुम्ही ते साखरेचं प्रमाणही ठरवू शकता. त्यानंतर बघा याचा कलर किती छान असा तांबूस झालेला आहे. त्यानंतर थोडं थंड होऊन मी त्याचे लाडू बांधते. बघा एका हाताने लाडू बांधते पण लाडू किती छान बांधला जातोय. तर असे छोटे छोटेच लाडू बनवायचे, जेणेकरून बघा आपण म्हणजे किती होतात त्याचे, एका नारळाचे जास्त नाही होते, 10 ते 12 लाडू बनतात. तर अशी ही रेसिपी होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्यानंतर छान पद्धतीने बघा आपले लाडू हे तयार झालेत आणि खूप छान असे टेस्टी असे लाडू बनले. आणि हा जो व्हिडिओ हा 3-4 दिवसचं पूर्ण व्हिडिओचे मिक्स करून मी आज अपलोड करते. तर आम्ही ना म्हणजे महाराजांचा फोटो जो आहे तो मी असा खिळ्याला टांगला होता, तर ते असं नको वाटत होतं की नाही मला असं टांगायचं नाही आहे. तर म्हटलं त्याला छान असं स्टँड करूया काचेचं. तर मग त्याचीच ही तयारी आणि ड्रिल मशीनने छान असे होल पाडून घेतले आणि ते फोटो ठेवण्यासाठी आम्हाला ते स्टँड करायचं होतं, म्हणजे काचेचे जे स्टँड मिळतात ते. तर त्यासाठी बघा हे स्क्रू आणले होते आणि ते फिक्सिंगचं काम सुरू होतं. आणि बघा ह्या पद्धतीने शेजारी छान लाफिंग बुद्धाची मूर्ती ठेवली आणि गजलक्ष्मी आणि छानपैकी आपल्या महाराजांचा फोटो त्यावरती छानपैकी असा ठेवला. किती सुंदर वाटते बघा तुम्हीच. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.